आम्ही आई बाबा होणार का खरंच?
आम्ही आई बाबा होणार का? खरंच होणार का? नमस्कार, मी साक्षी शिंदे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप आणि खूप सारं स्वागत करते. तर बघा, आज आहे अक्षय तृतीया आणि सर्वप्रथम माझ्या पूर्ण सगळ्या यूट्यूब फॅमिलीला अक्षय तृतीयाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा आमच्या पूर्ण फॅमिलीकडून.
तर आजच्या या अक्षय तृतीयेच्या दिवशी आज आम्ही तुम्हाला आमचा लग्नानंतरचा प्रवास कसा झाला किंवा हा कसे गेले, सुख आमच्या लाईफमध्ये काय चढ उतार आले हे आम्ही तुम्हाला आजच्या व्लॉगमध्ये सांगत आहेत.
कसा झाला, आतापर्यंत कसे दिवस गेले हे आम्ही असं एकदम थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण दोघांचं मिळून संसार असतो किंवा दोघं मिळून सगळ्या गोष्टी डिसाईड करते, दोघांच्या विचारांनी घर चालतं.
हं. हां,
तर जर तुम्हाला आता आमची गोड बातमी ऐकायची आहे तर त्याच्या अगोदर तुम्हाला आमच्या ह्या आत्तापर्यंतच्या संसार चढाव उतार काय जे असतील ते जर ऐकायचे असतील तर ते मी थोडक्यात सांगणार आहे आणि त्याच्यानंतर लगेच गुड न्यूज आहे की नाही हे पण अनाऊन्स करणार आहे.
ह्या गोष्टी आधीच.
कारण खूप जणांच्या कमेंट्स आहेत, आता एक दोन तीन दिवस झालं व्लॉगमध्ये पण आहेत, इंस्टाग्रामवरती पण आहेत की दीदी तू प्रेग्नेंट आहे का, असशील तर आम्हालाही सांग, आम्ही पण तुझी फॅमिली आहोत. तर नक्कीच आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की मी प्रेग्नेंट आहे की नाही ते, पण त्याच्या अगोदर आत्तापर्यंतची आमची लाईफ कशी गेली हे मी तुम्हाला थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर चला आपण सुरुवात करूया आजच्या या नवीन व्हिडिओ.
तर आता आपण सुरुवात करूया आता आमच्या लग्नापासून. आमचं लग्न झालेलं आहे दोन हजार अठरा साली,
चार मे दोन हजार अठरा आमची एंगेजमेंट झाली दोन हजार सतरामध्ये, पंधरा ऑगस्ट पंधरा ऑगस्ट दोन हजार सतराला लग्न झालं, चार मे दोन हजार अठराला.
चार मे दोन हजार अठरा साली. आता पंधरा ऑगस्ट दोन हजार सतराला. हा, अठराला.
तर तोपर्यंत तर दिवस खूप छान गेले, कारण सगळ्यांनाच माहिती आहे की लग्न वगैरे जमल्यानंतर प्रत्येक मुलीला, प्रत्येक मुलाला किंवा प्रत्येकालाच माहिती आहे की तो प्रवास एक खूप वेगळा असतो.
हं.
काढून आपल्याला कॉल वगैरे करतात, म्हणजे ते दिवस एक खूप एन्जॉयचे आणि खूप छान असतात. त्याच्यानंतर होतं लग्न. लग्न झाल्यानंतर जो प्रवास झाला तो असा झाला की माझं लग्न ट्वेल्थ नंतर लगेच झालं. ट्वेल्थ नंतर झाल्यानंतर फौजींची पण इच्छा होती की माझं कॉलेज पुढे कंप्लीट करायची आणि मीही त्यांना हां आणि यांच्या घरीसुद्धा सगळ्यांना आवड आहे की बाबा हा शिकावं, कारण त्यांची परिस्थिती तशी नव्हती, ते त्या परिस्थितीमधून काही करू शकले नाहीत पुढं, पण त्यांना असं वाटत होतं की आमच्या येणाऱ्या सुना एकदम एज्युकेटेड असाव्या किंवा खूप छान असू द्या.
सगळ्यांच्या घरच्यांची होती, सगळ्यांची होती.
हा बघा आमचा छोटासा पिल्लू इथेच असतो आमच्याजवळ. सगळ्यांना माहिती आहे, यूट्यूब फॅमिलीला, इंस्टाग्राम फॅमिलीला. तो आज पण आमच्या सोबतच आहे. तर त्याचं सारखं मध्ये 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 काहीतरी बोलतोय, तर त्याला थोडंसं समजून घ्या, कारण ते छोटंसं पिल्लू पण ते असल्याशिवाय पण आमच्या घरात असं एकदम रौनक किंवा फ्रेशनेस वाटत नाही. त्याच्यामुळे तो कंटिन्यू आमच्याजवळ असतो. तर चला आपण आपल्या पुढच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्याच्यामुळे मला फॅमिली सपोर्ट पण पहिल्यापासून आत्तापर्यंत खूप छान राहिलं आहे. म्हणजे कुठल्याच गोष्टीला मला रोकटोक नाही आहे की तू हे करू नकोस, ते करू नकोस. म्हणजे मी माझं करिअरचा डिसिजन किंवा मी जे पण आत्तापर्यंत निवडलं आहे तर त्याच्यामध्ये मला पूर्ण फॅमिलीचा सपोर्ट आहे. असं नाही की बाबा फक्त हजबंडचा आहे आणि परत घरच्यांचा नाही आहे किंवा घरच्यांचा आहे हजबंडचा नाही, असं नाही आहे. पूर्ण सगळ्यांच्या विचाराने किंवा मला फुल फॅमिली सपोर्ट आहे. तर मी पण त्यांचा विश्वास जो त्यांनी माझ्यावरती ठेवलेला आहे की बाबा ही खरंच काहीतरी करून दाखवेल, तर मी त्यांचा कधीच विश्वास तोडणार नाही किंवा कधीच त्याला तडा लागून देणार नाही. उलट अजून जास्त नाव त्यांचं उंचावेल, अजून त्यांचं नाव पुढं घेऊन जाईल.
तर लग्नानंतर लगेच तीन महिन्यानंतर मी हिला शिक्षणाला पाठवलं. शिक्षणाला पाठवण्याचं म्हणजे आमच्या दोघांच्या विचारानं असा निर्णय झाला की पुढे शिक्षण घ्यायचं आहे. आणि शिक्षणाला आमच्या घरच्यांचा किंवा हिच्या घरच्यांचा पूर्ण सपोर्ट होता की हिला शिक्षण घ्यायचं आहे पुढे. लग्नानंतर लग्नाच्या अगोदर डिसाईड झालं होतं की हिला शिकायचं आहे, शिकायची इच्छा आहे. आणि ही गोष्ट मी आमच्या घरच्यांच्या कानावर घातली तर म्हटले ठीक आहे, तिला शिकायचं म्हटल्यानंतर काय अडचण नाही, तिला शिकू दे, दोघांच्या विचारानं तुम जो तुमचा निर्णय असेल तो आम्हाला मान्य आहे, असा आमच्या घरच्यांचा पण विचार होता. तर कारण की आम्ही आम्ही खूप गरीब परिस्थितीतून आलेलो आहे, पूर्ण म्हणजे आमच्या गावाला किंवा सगळ्यांना माहिती आहे खूप गरीब परिस्थितीतून आम्ही कसं शिक्षण केलं, आमच्या वडिलांनी मला कसं शिकवलं आई वडिलांनी ही हां
सगळ्यांना माहिती आहे. आणि यावर यांचा जो लहानपणापासूनचा जे ड्युटीवर लागेपर्यंतचा जो प्रवास आहे ना, तो जर व्हिडिओ खरंच तुम्हाला ऐकायचा असेल ना तर तुम्ही खरंच कमेंटमध्ये सांगा.
तो व्लॉग आहे.
म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी येईल असा त्यांचा प्रवास आहे आत्ता.
त्यावरती आपण ब्लॉग बनवूया.
म्हणजे त्यांचा लहानपणापासून कॉलेज, शिक्षण, शाळा किंवा त्यांची नोकरी लागेपर्यंतचा जो प्रवास आहे ना, तो जर ऐकला ना तर खरंच डोळ्यात पाणी येईल. एवढी बिकट परिस्थिती होती, पण त्याच्यातून पण ते आज इथंपर्यंत आहेत ना, ते खूप प्राऊड फील आहे आमच्या, म्हणजे पूर्ण फॅमिलीसाठी, पूर्ण गावासाठी.
तो पण व्लॉग आम्ही एखाद्या दिवशी.
सगळ्यांना माहिती आहे की यांचे एवढे खडतर प्रयत्न किंवा हे कशा परिस्थितीतून आज इथपर्यंत आलेले आहेत. जर हा व्हिडिओ खरंच तुम्हाला ऐकायचा असेल ना तर कमेंटमध्ये नक्की सांगा. मी त्यांच्या पूर्ण प्रवासावरती एक दिवशी पूर्ण व्हिडिओ बनवेल.
आपण ब्लॉग बनवूया.
जेव्हा त्यांना टाईम असेल, ड्युटीमधून वगैरे ते फ्री असतील एखाद दिवशी, तर मी त्यांचा पूर्ण तो व्हिडिओ घेईल.
हां, तर आई वडिलांनाही सांगितल्यानंतर आई वडिलांनी सांगितलं ठीक आहे, तिला शिकायचं तर तू काय मागं हटू नकोस.
हम्म.
म्हटलं ठीक आहे, मी तर मला पण हेच पाहिजे होतं, म्हणजे शिकायचं म्हटल्यानंतर शिकू दे, कारण काहीतरी भविष्यात काहीतरी ती करेल ही मला पूर्ण गॅरंटी होती. आणि तसं झालं की तिनं शिक्षण घेतलं. शिक्षण बारावीनंतर ती बारावी सायन्स झालेलं आहे. त्यानंतर तिनं फुडटेकला ॲडमिशन घेतलेलं आहे.
ॲडमिशन घेतलं, मग तीन वर्ष तिचं शिक्षणात गेली. तीन वर्ष शिक्षण तिचं पूर्ण झाल्यानंतर मग पुन्हा नंतर जॉबचं ते जॉब करायचं म्हटली, इंटर्नशिप झाली. पुण्यात इंटर्नशिप केली तिनं, आहे ना. इंटर्नशिप आपण I think तीन महिन्याची झाली पुण्यात. हां, तेव्हा मी हां तेव्हा मी ड्युटीला जम्मू काश्मीरमध्ये होतो.
इंटर्नशिप तीन महिन्याची झाली चाकणमध्ये.
लग्न जमल्यापासून ते पूर्ण तीन तीन चार वर्ष जम्मू काश्मीरमध्येच होतो. हां, ती जॉबला. तर मी जास्त काय कॅमेरा पुढे येत नसल्यामुळं मला काही मी जास्त बोल बोलत पण नाही व्लॉगमध्ये. तुम्ही बघितलं असेल हिचे व्लॉग, हिच्या व्लॉगमध्ये मी भरपूर कमी बोलतो, कधीतरीच बोलतो. माझ्या ड्युटीच्या ह्याच्यामुळे, कामामुळे मला असा हा हां ते म्हणत असतील की ह्यांचे हा मिस्टर बोलत नाहीत काही नाही असं वाटत असेल लोकांना, पण असं काय प्रश्न नाही.
आणि मग असतात जास्त डोक्यांची लोक, ते ते कमेंट करतात जे हा जे जास्त डोकं असणारी, हा जे जास्त डोकं, हा म्हणजे
हां, म्हणजे मी जास्त म्हणजे मला सुचत पण नाही बोलताना, मी ड्युटीमुळं असतो, बिझी असतो, की जेव्हा मला असा फ्री टाईम भेटतो तेव्हा मी व्हिडिओ पण बनवतो.
पण ते असं जास्त कम्फर्टेबल राहत नाहीत बोलायला.
हां, जास्त करून नसतोच. हां
जे जसं फ्रँक असं नॉर्मल बोलतात तसं कॅमेरा समोर आल्यानंतर थोडंसं त्यांना कम्फर्टेबल नाहीत राहत ते बोलायला.
हां हां
पण ते काही लोकांच्या कमेंट्स असतात परत की बायकोच बोलतीये आणि लँग्वेज पण इतकी खराब वापरतात ना की बायकोच बोलतीये, नवरा बोलतच नाहीये, नवऱ्याला बोलूच देत नाहीये.
येत असतील. हां
तर त्या जास्त डोक्यांच्या लोकांसाठी हे आहे की त्यांना ते जास्त नसतात रे, त्यांना ड्युटी कामं त्यांच्या डोक्यात अजून बरंच काही काही चाललेलं असतं. त्यांची पुढची कामं काही असतात किंवा उद्याचं का काय नियोजन, म्हणजे त्यांचं खूप असतं त्यांच्या डोक्यामध्ये.
हां, धावपळ
त्याच्यामुळं त्या धावपळीमधून पण ते मला टाईम देते, इथं बसतेत माझ्या सो सोबत, हेच माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. पण त्यांना पण समजून घ्या, मला पण समजून घ्या.
समजून घ्या, दोघांना समजून घ्या.
जे जे आहेत ज्यांना माहिती आहे ते माझ्यासाठी आहेत, पण जे काही काही कमेंट्स करणारे असतात ना त्या लोकांसाठी हा पॉईंट क्लिअर केलेला आहे पहिले. तर आणि तुम्हाला हेही उत्तर द्यायचं होतं की काही एज्युकेटेड लोक असतात ते समजून घेतात किंवा ज्यांना माझं प्रोफेशन, ज्यांना माझं पूर्ण माहिती आहे सगळी लाईफ, त्यांना माहिती आहे की बाबा पहिले तीन वर्ष कॉलेजमध्ये निघून गेले आणि लग्न पण माझं खूप लवकर झालं लग्न, त्याच्यामुळं आम्ही फॅमिली प्लॅनिंगचा विचार केलाच नव्हता, असं काही डोक्यातच नव्हतं.
कमेंट केलेलं आहे, <laughs> समजून घेतात ते. लहान वयात झालं.
आम्ही पूर्ण प्रिपेअर नव्हतो. तीन वर्ष कॉलेज झाल्यानंतर पण पुन्हा एक वर्षाचा आम्ही गॅप ठेवलेला, कारण तेव्हा आम्ही पूर्णपणे प्रिपेअर नव्हतो की आम्ही आई बाबा होऊ, कारण कॉलेजमध्ये असल्यामुळं हे ड्युटीला असायचे जम्मू काश्मीरला, हे जेव्हा सुट्टी घरी यायचे तेव्हा मी अपडाऊन करायचे कॉलेजला.
हम्म.
मी कॉलेजला बारामतीला होते आपल्या विद्याप्रतिष्ठानला, तिथं माझी तीन वर्ष गेली.
विद्या प्रतिष्ठानला. हा.
त्याच्यानंतर पुन्हा नंतर मी कॉलेज संपलेल्याच्या नंतर की मी लगेच गेली नाही रांचीला, त्याच्यानंतर माझी इंटर्नशिप वगैरे झाल्या कंपन्यांमध्ये आणि नंतर माझं जॉबचं झालंच की यांचं ट्रान्सफर झारखंडला आलं आणि मग त्याच्यामुळं मला तिकडे जावं लागलं, रिझाईन करावं लागलं.
हम्म. हां.
मग मी गेले, गेल्यानंतर पुन्हा मग हेच तुम्हाला सांगितलं आता कशी लाईफ गेली.
हम्म.
त्याच्यामुळं फॅमिली प्लॅनिंगचा एवढा प्लॅन केलाच नव्हता. आता एक वर्षापासून प्लॅन करत होतो, पण एका वर्षात पण आम्ही धावपळ पण झाली आणि कंटिन्यू फक्त तीन चार महिने सोबत राहिलो असेल.
धावपळ झाली भरपूर. सोबत राहिलो. हं.
त्यातले बाकीचे दिवस तर यांचे ऑप्समध्ये वगैरेच निघून गेले आणि नंतर क्वार्टर पण भेटलं नव्हतं, त्याच्यामुळे ते इकडेच होते. जेव्हा क्वार्टर सँक्शन झालं त्याच्यानंतर मी सोबत आले.
हं.
त्याच्यानंतर मग ठरवलं की बाबा हा आत्ता आपण फॅमिली प्लॅनिंग करू शकतो, आपण प्रिपेअर आहोत आई बाबा होण्यासाठी.
करू शकतो. हं.
तर त्याच्यानंतर मग आम्ही प्लॅनिंग केलं. पण हे काही लोकांना माहीत नसतं.
माहीत नसतं ते. हां.
काही लोकांना असं वाटतं की बाबा आता कुठे काय करतीये, निगेटिव्हिटी काही लोकांच्या दिमाग म्हणजे त्यांना काही लोकांना माहिती असतं, लाईफ माहीत असती, पण त्यांना एक निगेटिव्हिटी पसरवायची असते लोकांमध्ये की बाबा ही अशी आहे, ही कुठे बेबी प्लॅनिंग करतीये, आता तिचं सोशल मीडियावरती हे चाललंय ते चाललंय, असं काही जणांच्या एक माइंडमध्ये होतं.
अ, त्यांच्या निगेटिव्ह कमेंट येत राहतात. हं.
पण तोच गैरसमज आज दूर करायचा होता की आत्तापर्यंतचा प्रवास कसा गेला, फक्त सोशल मीडियामध्ये नाही तर मी माझं करिअर आत्ताही उभं म्हणजे घडवू शकते किंवा आत्ताही मी जॉब करू शकते.
दूर करायचं.
पण या सोशल मीडियामधूनच मला एवढं प्रेम भेटले, एवढी छान नाती तयार झालेत, एकदम रक्ताची नाती तयार झालेत. भाऊ असू दे, बहीण असू दे, एक हक्काची मैत्रीण असू दे, अशी खूप छान छान नाती माझी या सोशल मीडियामधून तयार झालेली आहेत. आणि एक करिअर म्हटलं तरी चालेल. आत्ता माझं जे सुरू आहे सोशल मीडियामध्ये, यूट्यूबमध्ये किंवा इंस्टाग्राममध्ये, हे एक माझं करिअरच आहे. हे समजलं तरी तुम्हाला काही सगळं केलं, माझ्या हातात डिग्री आहे, मी उद्या पण जॉबला अप्लाय करू शकते. पण ह्या सोशल मीडियातूनच मला आत्ता एवढं भरपूर प्रेम भेटतंय आणि मी माझं हे करिअरच आत्ता ह्याच्यामधून निवडलं आहे. अजून तर पुढे खूप खूप ब काही काही बघायला मिळेल, खूप ब्लास्ट होणार आहेत, खूप मोठे मोठे धमाके होणार आहेत, पण ते ज्या त्या टायमिंगलाच समजतील तुम्हाला. पण ही होता आत्तापर्यंतचा प्रवास. आता इथून पुढे जी आम्ही तुम्हाला न्यूज सांगणार आहोत की प्रेग्नन्सीबद्दल, की प्रेग्नन्सी आहे की नाही, तर
ठीक आहे. तर आता प्रेग्नन्सीचा मी विचार कसा केला ते सांगतो. कारण हां, कारण आमच्या लग्नामध्ये जवळ-जवळ पाच अ, पाच वर्षाचा गॅप झाला होता.
कसा केला? साडेपाच
हां, साडेपाच वर्षाचा गॅप झाला होता. बरोबर आहे. हां, हां, साडेपाच वर्षाचा गॅप झाला होता. तर आता आम्ही जेव्हा प्लॅन केला ह्या अ, दोन हजार चोवीसमध्ये <chuckles> नाही, दोन हजार चोवीसच्या अगोदर आम्ही अ, अ, लास्ट ऑपरेशनला जायच्या अगोदर आम्ही अ, डॉक्टरांकडे गेलो.
दोन हजार चोवीस प्लॅन केला होता.
तर अ, डॉक्टरांचा सल्ला घ्यावा लागला, की डॉक्टर आम्ही म्हटलं आमच्यामध्ये एवढा गॅप झालेला आहे, लग्नानंतर तिचं शिक्षण झालेलं आहे, जॉब वगैरे इंटर्नशिप असं सगळं झालेलं आहे. तर आता आम्हाला प्लॅन प्लॅनिंग करायचं आहे. तर अ, मग आम्ही टेस्ट-बिस्ट करावे लागतील का, काय करावे लागतील का असं.
डॉक्टरांनी डॉक्टर बोलले तुम्हाला एक दोन चेकअप करावे लागतील. चेकअप केले, नंतर एज वगैरे विचारलं तर ते बोलले की नॉर्मल आहे, सगळे रिपोर्ट नॉर्मल आहेत किंवा सगळं तुमच्या एजमध्ये पण जास्त हे नाही आहे, त्याच्यामुळं तुम्ही जास्तीत जास्त नॅचरली ठेवण्याचाच प्रयत्न करा, असं ट्रीटमेंट व वरती वगैरे नको.
हां, सगळं झाले, टेस्ट झाल्या. विचारलं. हां. हां. हां.
कारण मी जरी सांगितलं, कारण आता आम्ही इथे छत्तीसगडमध्येच आहोत, पण तरी आम्हाला इथं खूप छान आपले मराठी डॉक्टर भेटलेत.
ट्रीटमेंट घ्यायची गरज नाही असं त्यांनी सांगितलेलं. हां, रिपोर्ट सगळे नॉर्मल आहेत. हां. हां.
ते मराठीच आहेत, मुंबईचे आहेत, त्याच्यामुळं त्यांच्या सल्ल्याने आणि मॅडम आहेत, पहिली गोष्ट म्हणजे गायनॉलॉजिस्ट आहेत, सो त्यांच्याकडे गेलो तर त्या मला म्हटल्या साक्षी गरज नाही आहे की तू प्र ट्रीटमेंट घ्यावी, रिपोर्ट एकदम छान आहेत, काहीच प्रॉब्लेम नाही आहे आणि नॅचरलीच राहून जाईल, फक्त दोघं टाईम स्पेंड करा, सोबत राहा. तर त्याच्यामुळे आम्ही जास्त डोक्यात नाही घेतलं.
त्यामुळे काय आम्ही कधी हां, विचार पण घेतला नाही.
पण नंतर असं पण झालं की नंतर ऑक्टोबरमध्ये हे गेले ऑपरेशनसाठी.
हं.
मग जानेवारीमध्ये जेव्हा आले तेव्हा मला नॉर्मली त्रास होत होता कमरेचा, माझी कंबर दुखत होती. एकदा जाऊया हॉस्पिटलला, कारण म्हटलं मला असा असा त्रास होतोय. मग जेव्हा डॉक्टरांकडे गेलो जाने आत्ता जानेवारीमध्ये, जानेवारी दोन हजार चोवीस, तर डॉक्टरांकडे गेलो. डॉक्टरांकडे गेल्यानंतर मग मी सांगितलं की मला असा असा त्रास होतोय म्हणून. मग त्यांनी सोनोग्राफी वगैरे केली. मग सोनोग्राफी
तर हिला आम्ही जेव्हा हिच्या म्हणजे पोटात दुखायला त्रास व्हायला लागला, तेव्हा आम्ही डॉक्टरांकडे गेल्यानंतर डॉक्टर अ, जेव्हा सोनोग्राफी झाल्यानंतर डॉक्टर सांगितलं, की हिला किडनीवरती सूज आहे.
जास्त नाही, एकदम नॉर्मली सूज होती किडनीवरती.
नॉर्मली सूज होती हां, पण ते अ, टॅबलेटने कव्हर होईल म्हणून सांगितलं.
डॉक्टर बोलले जास्त करायची काही गरज नाही आहे, फक्त तुला पाणी जास्त प्यावं लागेल आणि टॅबलेटमध्ये कवर होऊन जाईल म्हटले.
हां.
पंधरा वीस दिवसांच्या टॅबलेट दिल्या आणि टॅबलेट दिल्यानंतर मला म्हटले की पाणी जास्त घे. मग त्याच्यानंतर ते कवरही झालं. मी पंधरा दिवसांच्या टॅबलेट आणल्या. मग एवढं काही डोक्यांमध्ये नव्हतंच बेबी प्लॅनिंगचं, कारण ऑलरेडी आता माझी हे किडनीवरती सूज आलेली, त्याची ट्रीटमेंट सुरू झालेली.
नव्हतंच. हां, हां. त्यानंतर आपण सुट्टीलाच गेलो.
आणि त्याच्यानंतर मग आम्ही सुट्टीलाच गेलो गावाकडं.
गावाकडे सुट्टीलाच गेलो आणि सुट्टीला गेल्यानंतर आमची एवढी धावपळ झाली.
एवढी धावपळ, तुम्ही ब्लॉग बघितले सुट्टीचे.
तुम्ही आमचे कार्यक्रम बघितले असतील गा गावाकडे किती आमची धावपळ झाली, कार्यक्रम घरचा आणि देवांचं हे ते जागरण गोंधळ कार्यक्रम हां.
हा आणि हा आपलं घरचं जागरण गोंधळ झालं, प्लस देवाला वगैरे जायचं. तुम्हाला तर माहिती आहे घरात प्रोग्राम म्हटलं की किती धावपळ असती, किती पळापळ करावी लागती.
किती धावपळ हां. आणि ह्या धावपळीत हिने इतकं काम केलं, इतकं काम केलं, की हां, अक्षरशः हां, तिला
खूप काम केलं, कारण यावेळी सुट्टीला खूप काम झालं माझं, अनलिमिटेड काम पण झालं आणि खूप जास्त प्रवास पण झाला. एकतर खूप जवळजवळ आठ महिन्यानंतर सुट्टीला गेलतो, त्याच्यामुळं मग सगळे रिलेटिव्ज, सगळे पाहुणे आणि घरात पण एवढे सगळे प्रोग्राम घेतलेले, कारण खूप दिवसांनी गेलं तर त्याच्यामुळं घरच्यांना पण असं वाटतं ना की मुलगा आल्यानंतरच घरात सगळं व्हावं, त्यांना पण छान वाटतं घरात सगळे पाहुणे रावळे येतात, सगळ्यांच्या भेटीगाठी होते.
सगळ्यांना टाईम हां. हां.
तर त्याच्यामुळं मग त्या ह्याच्यामध्ये एवढी धावपळ झाली, एवढी धावपळ झाली की खूप सारी धावपळ झाली. आणि त्याच धावपळीमध्ये
सुट्टीला आम्ही जेव्हा मग आमची सुट्टी संपली, सुट्टीला संपायच्या अगोदर दोन तीन दिवसच आम्हाला अ, गावाकडं गोड बातमीच समजलेली.
ही गोड बातमी समजली, गावाकडेच समजली ही गोड बातमी.
हां. हां, एवढे खुश झालो गावा गा
आणि मी मी नॉर्मल मम्मीकडे गेलते, जागरण वगैरे झालं जा मग गावाकडून इकडे यायच्या दोन तीन दिवस अगोदरच मग मी चेक चेकअप वगैरे केलं.
हां.
मम्मीकडे गेलते, मम्मीकडून आले आणि मम्मीकडून आल्यानंतर मग चेक केलं तर मग गुड न्यूज निघाली. सगळे खूप खुश झाले, खूप खूप म्हणजे खूपच खुश झाले. मी पहिले सगळ्यात पहिले मी यांना सांगितलं, रडत होती.
<chuckles> रडत आली. <laughs>
तो छोटासा क्लिप यांनी ती माझी एक मेमरी जपून ठेवली आहे, तो व्हिडिओ मी शेअर करेल त्याच्याच पुढं.
हां, शेअर करूया आपण, शेअर करूया.
त्याच्यानंतर मी खूप रडले, खूप रडले, म्हणजे अनएक्सपेक्टेड होतं, वाटलंच नव्हतं की बाबा हा अशी गुड न्यूज येईल आणि अशी समजेल, एवढी धावपळ एवढं सगळं.
हां.
आणि मग गुड न्यूज समजली. मग मी आईंना बोलवलं, दादा घरी नव्हतेच, दादा बाहेर गेलेले, आई घरी होत्या. मग मी आईंना बोलवलं, आईंना सांगितलं, आईंना पण खूप आनंद झाला, खूप खुश झाले आई, त्यांच्या पण डोळ्यात पाणी आलं. मग त्याच्यानंतर मी मम्मीला व्हिडिओ कॉल केला. मम्मीला व्हिडिओ कॉल केल्यानंतर मग मम्मीला सांगितलं. मम्मीला सांगितल्यावर मम्मीचा पण विश्वास बसेना, कारण मी का त्याच्या आदल्या दिवशीच आलेली मम्मीकडून आणि दुसऱ्या दिवशी मी लगेच चेकअप केलेलं. तर मम्मीचा पण विश्वास बसेना. मग मम्मीला दाखवलं वगैरे व्हिडिओ कॉलमध्ये. मग माझी मम्मी रडायला लागली, तिला पण एक वेगळाच आनंद झाला, तिला पण खूप छान वाटलं. ते मी रेकॉर्ड पण केलं आहे, मला माझ्याकडे ते रेकॉर्डिंग पण आहे.
सगळ्यांना.
मी, आई, हे आणि आम्ही तिघांनी मिळून आई मम्मीला कॉल केलेला व्हिडिओ कॉल.
खूप खुश होतो. हां.
तर मग आई पण बोलल्या मम्मीला की झालंय आता, छान झालंय, चांगलं झालंय, आता कशाला रडताय वगैरे. त्यांनी पण समजावलं. मग तिथून पुढं फक्त आनंदच आनंद झाला घरात. मग हळूहळू सगळ्यांना समजलं घरात. मग तिथून पुढं झालं, आमची तीनच दिवस सुट्टी बाकी होती. मग तिथून आम्ही इकडे आल्यानंतर मग सगळ्यांच्या कमेंट्स येत होत्या की दीदी तू तर घरी बिझी असून सुद्धा रोज व्हिडिओ टाकत होती, मग आता तू इकडे आली आहे तर तू ब्लॉग का पोस्ट करत नाही आहे, व्हिडिओ का पोस्ट होत नाही आहेत. पण मग थोडंसं मोबाईल पण कमी केलं तर वापरायचा, फोन जास्त यूज करत नव्हते आणि थोडंसं मग जास्त रेस्ट वगैरे करत होते, त्याच्यामुळं मग मी फोन वगैरे जास्त यूज नाही केला.
रेस्ट.
पण आत्ता छान आहे, आता सगळं ठीक आहे. आपली सोनोग्राफी वगैरे पण झालेले आहेत आणि आपलं बेबी पण एकदम हेल्दी, नॉर्मल आणि खूप छान आहे आणि त्याची होणारी आई पण खूप छान आहे, बाबा पण खूप छान आहेत. तर असेच तुमचे आता फक्त प्रेम आणि आशीर्वाद राहू द्यात आमच्यावरती, एवढंच सांगायचं होतं की अशी अशी गुड न्यूज होती, अशी अनएक्सपेक्टेडली असं समजलं, हे सगळं झालं आणि इथून पुढं आता मी फक्त ते व्हिडिओ शेअर करेल.
आशीर्वाद राहू द्या.
छान आहे, आता सगळं ठीक आहे. आपली सोनोग्राफी वगैरे पण झालेले आहेत आणि आपलं बेबी पण एकदम हेल्दी, नॉर्मल आणि खूप छान आहे आणि त्याची होणारी आई पण खूप छान आहे, बाबा पण खूप छान आहेत. तर असेच तुमचे आता फक्त प्रेम आणि आशीर्वाद राहू द्यात आमच्यावरती, एवढंच सांगायचं होतं की अशी अशी गुड न्यूज होती, अशी अनएक्सपेक्टेडली असं समजलं.
आशीर्वाद राहू द्या.
असं लहानांनी मोठ्यांचं पण ऐकावं असं म्हणतात, म्हणतात म्हणण्यापेक्षा ऐकावंच ऐकावंच.
ऐकावंच. हं.
मम्मी पप्पा असतील, आपले सासू सासरे, घरातले कोणीही मोठा माणूस असू द्या, कोणीही असू द्या, त्यांचं थोडंसं ऐकावं लागतं की बाबा थोडंसं थांब, आता नको लगेच असं वगैरे. तुम्ही पण माझी एक फॅमिली आहात, मी असं म्हणणार नाही की तुम्ही माझी फॅमिली नाही आहे, तुम्ही पण माझी एक फॅमिली आहात. पण तरीही काही गोष्टी असतात ज्या ज्या त्या वेळेतच बाहेर आलेल्या ठीक असतात किंवा ज्या त्या वेळेस लोक म्हणजे सगळ्यांना समजलेल्या छान राहतं, आनंद राहतो किंवा सगळ्या गोष्टी स्टेबल राहतात, सगळ्या गोष्टी छान राहतात. तर फायनली आत्ता आम्ही रिव्हील केलंच आहे की आम्ही आई बाबा होणार आहोत.
केलेलं आहे सगळ्यांना.
तर तुमच्या सर्वांचे इंस्टाग्राम फॅमिली असू द्यात, यूट्यूब फॅमिली असू द्यात, जेवढी लोकं वयस्कर असतील, लहान असतील, मोठे असतील, जे पण व्लॉग बघतात, व्हिडिओ बघतात, आत्ता त्यांचे इथून पुढं आमच्या दोघांवरती, आमच्या छोट्याशा येणाऱ्या बाळावरती तुमच्या सगळ्यांचे खूप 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 आशीर्वाद राहू द्यात.
जे पण व्लॉग बघत असतील आपले. वरती आमच्या होणार आशीर्वाद
त्याची खूप जास्त गरज आहे इथून पुढं की तुमचे खरंच खूप जास्त आशीर्वाद राहू द्यात म्हणून. आणि खरंच मी तुम्हाला एवढे दिवस नाही सांगितलं, काहींच्या मला कमेंट्स येत होत्या आणि काही जण मग कमेंट्स करून करून नंतर निगेटिव्हिटीकडे गेलेले, काही जण निगेटिव्ह कमेंट्स पण करायला लागलेले.
येतो.
मग चुकून न कळत माझ्याकडून त्यांना काही चुकीचा मेसेज गेला असेल किंवा चुकीचा रिप्लाय गेला असेल तर त्याच्यासाठी क्षमा असावी, सॉरी. पण तुम्ही पण थोडंसं समजून घ्या की काही गोष्टी असतात की घरच्यांच्या ऐकाव्या लागतात, कारण असं नाही की तुम्हीच फक्त व्हिडिओ बघता, आमच्या घरातले मोठे पण आमचे व्हिडिओ बघतात, त्यांना पण समजतं अपडेट कशा आहेत काय आहेत. तर त्याच्यामुळं मग एवढा दिवस रिव्हील नव्हतं केलं, आत्ता सगळ्यांचे परमिशन घेतली घरी, सगळ्यांना विचारलं, मग सगळे म्हटले की अरे आता आता सांगू शकतो, आता आहे एवढी मोठी गुड न्यूज, तर ती पण आपली एक फॅमिली आहे, तर त्यांना पण सांगा, एवढं तुमच्यावरती प्रेम करतात, एवढं भरभरून प्रेम आहे.
हां, ठीक आहे सांगा म्हटलं. तर हां.
तर फायनली आम्ही ही गोष्ट रिव्हील केली की आम्ही आई बाबा होणार आहोत.
आई बाबा होणार आहोत. <laughs> चला. तर प्रेग्नेन्सीबद्दल किंवा ह्याच्या आहे अ, विचारत होते घरच्यांना किंवा तिच्या मम्मी पप्पांना, माझ्या घरच्यांना विचारत होते की अजून तुम्ही कसं काय प्लॅनिंग केलं नाही किंवा त्यांनी अजून मुलाबाळांचं कसं काय नाही विचार केला नाही.
विचार केला नाही.
तर आमच्या घरच्यांना ह्याबद्दल कधीच निगेटिव्हिटी विचार मनात म्हणजे निगेटिव्ह कधीच्या मनात कधी विचार आला नाही. त्यांनी सांगितलेला आमच्या त्यांचा दोघांचा विचार आहे, आमच्या सगळ्यांचा विचार आहे की त्यांचं शिक्षण चालू आहे मुलीचं. एवढे माझे आई वडील अशिक्षित असून सुद्धा कधी त्यांना त्या गोष्टीचं कधी काही वाईट वाटलं नाही किंवा त्या लोकांनी ज्या हां लोकांनी त्यांना त्यांना हा करत होते.
ही ही सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण सुशिक्षित लोक पण माइंड खराब किंवा खराब विचार करतात, पण माझे सासू सासरे म्हणजे सुशिक्षित नाही आहेत, असे शिकलेले नाही आहेत, सुशिक्षित म्हणू शकणार नाही, सुशिक्षित आहेत पण शिकलेले नाही आहेत, तरी सुद्धा कधीच ते निगेटिव्हिटीकडे असे गेले नाहीत की बाबा किंवा कधी त्यांनी हक्काने विचारलं नाही की बाबा हा तुम्ही कधी प्लॅन करणार किंवा कधी नाही, कारण ते ते आणि माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला हे सांगायला मला खूप जास्त आवडेल की जशी तुम्ही ही गुड न्यूज ऐकली, ही गोड बातमी ऐकली, तशीच तुमच्यासाठी अजून एक खूप मोठी गोड बातमी आहे किंवा एक खूप मोठी गोष्ट आहे, ती पण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये किंवा त्याच्यानंतरच्या व्हिडिओमध्ये समजेल की ती गोड बातमी, ती मोठी न्यूज काय आहे ते.
शिकलेले नाहीत पण खरंच हा हा कधीच होत हा कधीच नाही हा.
म्हणजे आता इथून पुढं खूप अशा छान छान गोष्टी घडत आहेत लाईफमध्ये आणि फक्त हॅप्पी आणि हॅप्पीच आहोत आम्ही. तर ही पण गुड न्यूज तुमच्यापर्यंत लवकर येईल, पण त्याच्यासाठी पण थोडंसं स्टे ट्यून, थोडंसं वेट करा, जास्त नाही, एक फक्त तीन ते चार दिवस वेट करा, त्याच्यानंतर तीही तुम्हाला गुड न्यूज समजून जाईल. सो तर चला, हा व्हिडिओ मी आता इथेच थांबवते. नंतर मला अचानक थोडासा त्रास व्हायला लागला, त्याच्यामुळं मी व्हिडिओची एंडिंग केलीच नाही. मला थोडंसं चक्कर वगैरे येत होती. सो मी फोटोज टाकले जे आम्ही काढले होते ॲनिव्हर्सरी दिवशी. तर व्लॉग कसा वाटला नक्की सांगा आणि फोटोज पण कसे वाटले नक्की सांगा. आणि तुमच्या सर्वांचं आत्ता आमच्यावरती भरभरून प्रेम राहू द्या. फायनली तुम्हाला तुमच्या प्रश्नांचं उत्तर भेटले की तुमची साक्षी दिदी प्रेग्नेंट आहे की नाही. तर आता जे छोटंसं पिल्लू येणार आहे त्याला पण खूप छान छान आशीर्वाद राहू द्या आणि खूप छान सपोर्ट आणि खूप छान तुमचं प्रेम आमच्यावर राहू द्या. आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. फोटोज कोणते आवडले किंवा फोटो कसे वाटले हेही तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला, सर्वांनी सर्वांची काळजी घ्या. सर्वांना बाय, टेक केअर.